छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याच्या माध्यमातून संपूर्ण जगाला न्याय मिळवून दिला, असे रयतेचे छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाच्या माध्यमातून ज्यांनी सर्वसामान्य माणसाला व लोकांना न्याय दिला, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने ज्यांनी संपूर्ण लोकांना न्याय मिळवून दिला, असे सगळ्या महापुरुषांना मी अभिवादन करतो. व आज रोजी 20/9/2025 रोजी लोकनेते पप्पूदादा या फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज युवा नेतृत्व आपले ShubhamDada Mandole यांच्या माध्यमातून चष्मे वाटप व मोतीबिंदूचे नेत्र तपासणी आपल्या खडके गावामध्ये खूप मोठ्या संख्येने होत आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला युवा पिढीवर खूप अभिमान आहे आणि आज रोजी खूप खरोखर गरजेचा मोतीबिंदू असेल, चष्मा असेल, अनेक माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून, शुभमदादाच्या माध्यमातून आज खऱ्या लोकांना न्याय मिळत आहे. हे आमच्यासाठी, गावासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असे काम माध्यमातून, शुभमदादाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी घडत असो, हीच आम्ही त्याला पुढची वाटचालीच्या शुभेच्छा देतो. व आमचे मित्र समाधान भाऊ जाधव मित्रमंडळ व विलास भाऊ मित्रमंडळ व माझ्या पक्षाच्या वतीने मी शुभमदादाचं खरोखर अभिनंदन करतो व गावाच्या वतीने मी त्याला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो.